नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या आपल्या youtube चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजचा हा व्हिडिओ स्पेशल पोलीस भरती मैदानी गुणांचे विभाजन घटकानुसार कसे केले आहे ते पाहण्यासाठी बनविला आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला पाच घटक पाहायला मिळतात. एक पोलीस शिपाई, दोन वाहक चालक पोलीस, तीन कारागृह पोलीस, चार राज्य राखीव पोलीस बल आणि पाच बँड्समन पोलीस. तर आता आपण गुणांची विभागणी घटकानुसार कशी केली आहे ते पाहूयात. घटक क्रमांक एक, पोलीस शिपाई. या घटकामध्ये maidanichachani ही सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे व गोळाफेक अशा प्रकारे असते. या घटकामध्ये मैदानी चाचणीचे गुणांकन हे सोळाशे मीटरला वीस गुण, शंभर मीटरला पंधरा गुण व गोळाफेकला पंधरा गुण अशा प्रकारे मैदानी चाचणीचे गुणांकन आहे. पुढील घटक आहे वाहन चालक पोलीस शिपाई. या घटकामध्ये सोळाशे मीटर धावणे, गोळाफेक, हलके वाहन चालवणे, जीप प्रकारचे वाहन चालवणे अशा प्रकारे घेतले जाते. यामध्ये सोळाशे मीटर हे तीस गुणांचे, गोळाफेक वीस गुणांचे, हलके मोटार चालवणे पंचवीस गुणांचे व जीप प्रकारातील वाहन चालवणे पंचवीस गुण अशी एकूण शंभर गुणांची maidanichachani घेतली जाते. हा पुढील घटक म्हणजे राज्य राखीव पोलीस बल. या घटकामध्ये पाच किमी धावणे, शंभर मीटर धावणे तसेच गोळाफेक हे मैदानी चाचणीमध्ये घेतले जाते. यामध्ये गुणांची विभागणी ही पाच किलोमीटरसाठी पन्नास गुण, शंभर मीटरसाठी पंचवीस गुण तर गोळाफेकसाठी पंचवीस गुण अशी एकूण शंभर गुणांची maidanichachani घेतली जाते. पुढील जे दोन घटक आहेत, कारागृह पोलीस शिपाई आणि बँड्समन पोलीस, या दोन्ही घटकांसाठी पोलीस शिपाईप्रमाणेच maidanichachani घेतली जाते व गुणांचे विभाजनही त्याच प्रकारे असते. पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेला पात्र होण्यासाठी मैदानी चाचणीमध्ये चांगले गुण मिळवणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे groundवर मोठ्या प्रमाणात लक्ष देणे गरजेचे आहे. अशा प्रकारच्या पोलीस भरती रिलेटेड नवीन नवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.